नमस्कार शेतकरी मित्रांनो, RTO only YouTube चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून प्रधानमंत्री कुसुम सोलर योजनेसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसे करायचं आणि ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं, डॉक्युमेंट कसे अपलोड करायचं, तर सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सुरुवातीमध्ये तुम्हाला कोणत्या लिंकवर जायचं आहे, kusum.mahaurja.com या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला एक नोटीस दिसेल. बघा, महाकृषी ऊर्जा अभियान प्रधानमंत्री कुसुम योजना सूचना. आता या नोटीसमध्ये कोणते शेतकरी पात्र असेल आणि कोणते शेतकरी अपात्र असेल ते या नोटीसमध्ये देण्यात आले. आता या नोटीसमध्ये आपण पुढे बघू काय दिले. अटल सौर कृषी पंप योजना 1 व 2 आणि मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेमध्ये लाभ घेतलेले शेतकरी महाकृषी ऊर्जा अभियान PM Kusum घटक ब योजनेसाठी पात्र नाहीत. बघा शेतकरी मित्रांनो, अटल सौर कृषी पंप किंवा मुख्यमंत्री सौर कृषी पंपमध्ये तुम्ही या योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र नसेल. त्यामुळे त्यांनी महाकृषी ऊर्जा अभियान PM Kusum घटक ब योजनेच्या पोर्टलवर ऑनलाईन अर्ज भरू नयेत, तरीसुद्धा अर्ज भरल्यास त्याचा अर्ज रद्द करण्यात येणार. महाकृषी ऊर्जा अभियान PM Kusum घटक ब योजनेअंतर्गत एका लाभार्थी शेतकऱ्याने एका सौर कृषी पंपाकरिता अर्ज सादर करावा. एकापेक्षा जास्त अर्ज सादर केल्यास इतर अर्ज रद्द करण्यात येईल. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही एकापेक्षा जास्त अर्ज या योजनेसाठी केले असेल तर तुमचं एकच अर्ज ग्राह्य धरले जाणार आहेत, बाकी अर्ज ऑटोमॅटिक रद्द केले जाणार आहेत. तसेच असे निदर्शनात आले की उपरोक्त योजनेअंतर्गत सौर कृषी पंपाचा लाभ घेतलेले शेतकरी सौर कृषी पंप काढून ठेवतात व लाभ घेतला नसल्याने बासून दुसरा सौर कृषी पंप महाकृषी ऊर्जा अभियान PM Kusum घटक ब योजनेच्या अंतर्गत स्थापित करून घेतात. अशी बाब निदर्शनात आल्यास त्यांच्याकडील सौर कृषी पंप काढून घेण्यात येईल व त्यांनी भरलेला लाभार्थी हिस्सा रक्कम जप्त करण्यात येईल व अशा शेतकऱ्यांच्या विरुद्ध FIR करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी असं या सूचनेमध्ये देण्यात आले. बघा शेतकरी मित्रांनो, खाली क्लोज बटन दिसते तुम्हाला. बघा खाली क्लोज बटन दिसते, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला सुरुवातीमध्ये रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल. बघा या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे असं पोर्टल दिसेल. क्लोज केल्यानंतर बघा असं पोर्टल दिसेल तुम्हाला. इथे खाली बघा, इथे खाली वेबसाईट पण दिले, www.mahaurja.com ऑब्लिकमध्ये मेळा असं तुम्ही टाईप केलं गुगलवरती तर तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. बघा वरती दिले RT only YouTube channel subscribe here, या ठिकाणी पण सबस्क्राईब करा, अशीच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. चला तर शेतकरी मित्रांनो, टाइमपास न करता रजिस्ट्रेशन कसं करायचं ते आपण बघू.
बघा, सुरुवातीमध्ये तुम्हाला application for new off grid solar pump, replacement of existing diesel pump with solar pump असं म्हटलं आहे. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे बघा, या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसेल, नो आणि येस. नो किंवा येस असेल. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, नो करून द्यायचं आहे. नो केल्यानंतर तुम्हाला personal land detail of applicant, जो अर्जदार असेल त्यांची डिटेल आपल्याला खाली फिलअप करायचं आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला अर्जदारांची डिटेल फिलअप करायचं आहे. या ठिकाणी काय दिले, जो अर्जदार असेल त्यांचा आधार नंबर फिलअप करायचा आहे. आधार नंबर फिलअप केल्यानंतर या ठिकाणी जिल्हा निवडायचे आहे. जिल्हा ऑटोमॅटिक येणार आहे, फक्त सिलेक्ट करायचं आहे, आपलं जिल्हा निवडायचं आहे. बघा, या ठिकाणी तालुका, आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि आपला तालुका निवडायचा आहे. या ठिकाणी आपलं विलेज, आपलं गाव निवडायचं, फक्त टिक करायचं आणि आपलं गावचं नाव सर्च करायचं आहे आणि सिलेक्ट करून द्यायचं आहे. या ठिकाणी काय करायचं आहे, मोबाईल नंबर, तुमचा चालू मोबाईल नंबर या ठिकाणी फिलअप करायचं आहे. हे फिलअप केल्यानंतर तुम्ही कॅटेगरी, कास्ट कॅटेगरी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला SC, OBC, ST, open असं ऑप्शन येणार आहे. तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे आहात ते कॅटेगरी, तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायचे आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ईमेल ID द्यायचं असेल तर ईमेल ID पण देऊ शकतात. आणि फायनली शेवटी तुम्हाला असं ऑप्शन दिसणार आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला एक ऑप्शन दिसणार आहे, सबमिट बटन दिसणार आहे. या सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येणार आहेत. तो OTP तुम्ही या ठिकाणी व्हेरीफाय करायचं आहे. OTP verify केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये एक टेक्स्ट मेसेज येणार आहे. ईमेल तुम्ही या ठिकाणी फिलअप केलं असेल तर ईमेलवर सुद्धा SMS येणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर दिसेल आणि ॲप्लिकेशन नंबर आणि पासपोर्ट त्या ठिकाणी खाली असेल, ते आपल्याला लॉग इन करायचं आहे. बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ तयार केला आहे, त्या ठिकाणी लॉग इन कसं करायचं ते मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर बघा, फायनली सबमिट केल्यानंतर तुम्हाला मेसेज पण येणार आहे, टेक्स्ट मेसेज, आणि असं तुम्हाला पेज पण दिसणार आहे. या ठिकाणी application number, beneficiary name, mobile name, mobile number आणि या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. लॉग इन ऑप्शन येऊन जाणार आहे. लॉग इन ऑप्शन बघा, असं लॉग इन ऑप्शन येणार आहे. तुमच्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेज आला असेल, त्या ठिकाणी तुम्हाला इथे ॲप्लिकेशन नंबर फिलअप करायचा आहे आणि या ठिकाणी पासवर्ड फिलअप करायचं आहे. खाली डायरेक्ट लॉग इन करून द्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला पोर्टल असं दिसेल. बा, ॲप्लिकेशन ओपन होईल. आता या ठिकाणी काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, हे ॲप्लिकेशन असं लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ओपन दिसेल. आता तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, हे ऑटोमॅटिक आपण जर रजिस्ट्रेशन करताना हे सर्व फिलअप केलं होतं, ऑटोमॅटिक हे फिलअप असेल. या ठिकाणी काही फिलअप करायची गरज नाही आपल्याला. पुढे पर्सनल लँड डिटेल ॲप्लिकंट्स हे सुद्धा आपण डिटेल फिलअप केलं होतं. बघा, या ठिकाणी ऑटोमॅटिक आधार नंबर दिसणार आहे. मी हे सिक्युरिटी रिझन आहे म्हणून रेड कलरमध्ये केलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला आपले आधार नंबर दिसेल अर्जदारांचा. या ठिकाणी स्टेट ऑटोमॅटिक येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जिल्हा निवडायचं आहे, या ठिकाणी तुमचं तालुका निवडायचं आहे, या ठिकाणी तुमचं विलेज निवडायचं आहे. या ठिकाणी सर्वे नंबर बघा, तुमच्या प्रमाणपत्र वनपट्ट्याचं प्रमाणपत्र असेल त्या ठिकाणी तुमचं सर्वे नंबर असेल, तो सर्वे नंबर या ठिकाणी फिलअप करायचा आहे. आणि self types of land holders, आता तुम्ही शेती भाड्याने करताय की स्वतःची ओनर आहे का, असे ओनर असेल तर ओनर सेल्फवरती क्लिक करून द्यायचं आहे. नंतर हिस्सा नंबर द्यायचा आहे तुम्हाला, हिस्सा नंबर. पुढे बघा, या ठिकाणी तुम्हाला टोटल लँड हेक्टर्स, त्या प्रमाणपत्रावरती जेवढं हेक्टर दिलं असेल तेवढंच या ठिकाणी फिलअप करायचं आहे. ईमेल ID हे ऑटोमॅटिक सर्व येणार आहे. पुढे काय येणार आहे, ॲप्लिकंट रेसिडंट ॲड्रेस. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं ॲड्रेस व्यवस्थित फिलअप करायचं आहे. हाऊस नंबर, या ठिकाणी हाऊस नंबर न फिलअप करता 8 पोस्ट, तहसील, डिस्ट्रिक्ट हे सर्व डिटेल तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. स्ट्रीट लँडमार्क्स, तुमचं विलेज कोणत्या रस्त्याला आहेत ते तुम्ही रस्त्याचं नाव लिहायचं आहे. या ठिकाणी तुमचं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, तहसील सिलेक्ट करायचं आहे आणि विलेज सिलेक्ट करायचं आहे. विलेज सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये, सॉरी, तुमच्या आधारवरती पिनकोड असेल तो पिनकोड या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. हे सर्व कंप्लीट केल्यानंतर पुढचे इरिगेशन सोर्स इन्फॉर्मेशन द्यायचे आहे तुम्हाला. इरिगेशन सोर्स इन्फॉर्मेशन या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला, इथे बघा, इथे विहीर दिसेल तुम्हाला किंवा बोरवेल दिसेल. तुमच्याकडे बोरवेल आहे का, बोरवेल असेल तर बोरवेल सिलेक्ट करायचं, विहीर असेल तर विहीर सिलेक्ट करून द्यायचं आहे. नंतर या ठिकाणी मी विहीर सिलेक्ट केलं आहे. आता इरिगेशन सोर्स ऑफ डिप्थ, आपल्याला किती फीट आहेत विहीर ते आपल्याला या ठिकाणी डिजिटमध्ये फिलअप करायचं आहे. नंतर इरिगेशन मोड ओपन पारंपरिक, इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला 3-4 ऑप्शन दिसतील तुमच्या ते ऑप्शनमध्ये तुम्हाला कोणत्या ऑप्शनमध्ये इरिगेशन मोडमध्ये येतात ते तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. नंतर तुम्हाला खाली क्रॉप डिटेल द्यायचे आहे. आता क्रॉप टाईप्स ऑफ प्रिव्हियस खरीप हंगामी एका वर्षामध्ये तुम्हाला हे बघा नंबर ऑफ क्रॉप प्रिव्हियस एका वर्षामध्ये किती पीक घेतले होते तुम्ही ते तुम्ही या ठिकाणी डिजिटमध्ये फिलअप करायचं आहे. नंतर crop types last year kharif, आता इथे दोन ऑप्शन येणार आहे. खरीप हंगामी तुम्ही खरीपमध्ये किती पीक घेतलं आहे ते या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचं आहे. खरीपमध्ये बघा मी 3 पिकं घेतले, number of crop last years, तर 3 डिजिट तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचे. हे फिलअप केल्यानंतर require pump details आपल्याला भरायचं आहे. हे बघा या ठिकाणी आपल्याला रिक्वायर पंप डिटेल्स, आता या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला DC दिसणार आहे, फक्त DC click करून द्यायचं आहे. रिक्वायर पंप सब टाईप्स, आता या ठिकाणी पाण्यातील बघा पाण्यातील या ठिकाणी तुम्हाला पाण्यातील किंवा पाण्याच्या बाहेर तुम्हाला कोणतं ऑप्शन सिलेक्ट करायचं, पाण्यातील ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी पंप कॅटेगरी कोणती असेल, वॉटर फील्ड किंवा तुम्ही 2-3 कॅटेगरी दिसतील त्या ठिकाणी तुमचं कॅटेगरी सिलेक्ट करायचं, वॉटर फील्ड सिलेक्ट करायचं आहे. नंतर पंप कॅपॅसिटी, आता पंप कॅपॅसिटी तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. 3 HP, 5 HP, 7 HP असं येणार आहे. त्याच्यानुसार तुम्हाला तुमचा अर्ज मंजूर झाल्यावर तुम्हाला किती पैसे भरावे लागतील ते सर्व डिटेल तुम्हाला या ठिकाणी दिसेल. बघा इथे 3 HP select केल्यानंतर तुम्हाला इथे 9,800 समथिंग आहेत आणि तुम्ही 5 HP केलं तर तुम्ही 16,000 समथिंग आहेत आणि 7 HP जर सिलेक्ट केला तर तुम्हाला 32,000 रुपये या ठिकाणी दिसेल. हे पैसे केव्हा भरायचं असतं, जेव्हा आपली ॲप्लिकेशन मंजूर झाल्यानंतर तेव्हा आपल्याला हे पैसे भरायचे असतात. बघा बाकी ब्लँक सोडायचं, हे भरायची गरज नाही, हे सर्व ब्लँक सोडून द्यायचं आहे. पुढे बँक डिटेल द्यायचे तुम्हाला अर्जदार असेल त्यांची बँक डिटेल द्यायची. या ठिकाणी अकाउंट नंबर द्यायचे, व्यवस्थित अकाउंट नंबर फिलअप करायचे. नंतर account holder name, full name या ठिकाणी टाईप करायचं. जसं तुमच्या अकाउंट पासबुकवरती जसं नाव असेल तसंच नाव या ठिकाणी फिलअप करायचं आहे. हे फिलअप केल्यानंतर सेविंग, तुमचं करंट अकाउंट आहे का सेविंग अकाउंट आहे ते बघून घ्यायचं पासबुकवरती आणि इथे ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी IFSC code, तुमच्या पासबुकवरती IFSC code असेल तो IFSC code व्यवस्थित फिलअप करायचं. बाकी सर्व bank name, MIC code, ब्रांच नेम आणि ब्रांच सिटी विलेज हे ऑटोमॅटिक फिलअप होऊन जाणार आहे. इथे IFSC code fill up केल्यानंतर पुढे बघा, तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे ते आपण बघू. बघा, या ठिकाणी तुम्हाला जिल्हास्तरीय वन हक्क समितीने दिलेल्या वनपट्टे प्रमाणपत्र तुम्हाला 2 MBमध्ये PDFमध्ये कन्वर्ट करून या ठिकाणी अपलोड करून द्यायचे आहे. संबंधित क्षेत्रातील तलाठी कार्यालयाचे दिलेल्या नकाशा, आता नकाशा आपल्याला तलाठीकडनं घ्यायचे, त्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला 2 MBमध्ये कन्वर्ट करायचे आणि PDFमध्ये अपलोड करून द्यायचे. कॅन्सल चेक, तुमचं पासबुकचं फ्रंट पेज असेल ते PDFमध्ये कन्वर्ट करायचे 2 MBमध्ये आणि या ठिकाणी अपलोड करून द्यायचे. SC ST certificate, आता तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल, तुम्ही ST कॅटेगरीचं असेल तर कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला 2 MBमध्ये क्रॉप करायचे आणि PDF फॉर्मॅटमध्ये तुम्ही या ठिकाणी अपलोड करून द्यायचे. प्रमाणपत्रामध्ये नमूद क्षेत्रामध्ये जलस्रोत उपलब्ध असल्यास तलाठी कार्यालयाचा दाखला तुम्हाला लागेल, तर तुम्ही तलाठीकडनं हा दाखला काढून घ्यायचे आणि या ठिकाणी तुम्हाला 2 MBमध्ये कन्वर्ट करून आणि PDF फॉर्मॅटमध्ये तुम्ही या ठिकाणी अपलोड करून द्यायचे. आधार कार्ड 2 MBमध्ये क्रिएट करायचे आणि PDF format तयार करायचं आहे. चूज या बटनावरती क्लिक करायचं आणि अपलोड करून द्यायचं आहे. या ठिकाणी खाली बघा, पासपोर्ट साईज फोटो, आता तुमचं स्वतःचं एक फोटो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. चूज या फाईलवरती क्लिक करायचं आणि फोटो अपलोड करून द्यायचं आहे. हे सर्व डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर तुम्हाला अंडरटेकिंग दिसेल. ही सूचना रीड करून घ्यायचं आहे. तुम्हाला रीड करायचं असेल तर तुम्ही रीड करू शकता. आणि शेवटी काय करायचं तुम्हाला, फायनली तुमचं ॲप्लिकेशन हे बघा, अंडरटेकिंग रीड केल्यानंतर आपल्याला डिक्लेरेशन दिसेल. या डिक्लेरेशनवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून द्यायचं आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला फायनली सबमिट ॲप्लिकेशन दिसेल. बघा, या ठिकाणी तुम्हाला सबमिट ॲप्लिकेशन दिसते. या ठिकाणी खाली बटन, हे सबमिट ॲप्लिकेशनवरती सबमिट करून द्यायचं आहे. तुमचं ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर तुम्हाला पेमेंट करण्याचे ऑप्शन येणार आहेत. तुम्ही ऑनलाईन पेमेंट 100 रुपये पेमेंट करायचे आहे. पेमेंट केल्यानंतर फायनली तुमचं ॲप्लिकेशन सबमिट होऊन जाणार आहे. सबमिट झाल्यानंतर तुम्ही पेमेंट केलेली स्लिप आणि ॲप्लिकेशन प्रिंट करून घ्यायचं आहे. ते ॲप्लिकेशन सांभाळून ठेवायचं आहे. जेव्हा आपलं हे सोलर पंप मंजूर होतं तेव्हा आपल्याला ॲप्लिकेशन आणि आपण केलेली पेमेंट स्लिपसुद्धा आपल्याला त्यांना दाखवावं लागते. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, मी लाईव्ह का दाखवलं नाही, कारण त्याच्यात भरपूर किचकट काम आहेत, त्याच्यामुळे मी लाईव्ह दाखवलं नाही. फक्त तुम्हाला मी फोटो काढून कसे फिलअप करायचं ते A to Z process मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यात आलं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा विनंती करतो, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.